तर आज आपण बघत आहोत झणझणीत असा चिकन रस्सा. त्यासाठी मी कांदा फ्राय करून घेतला आहे. त्याच्यामध्ये खडे मसाले टाकले, दालचिनी, लवंग, तेजपत्ता, मिरी आणि कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर, अद्रक यांचं वाटप करून टाकले. त्याचबरोबर हिरवी अशी पेस्ट करून टाकले. त्याच्यामध्ये आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण. तर आता हे सगळं टाकून मी घेतलं आहे. पुन्हा सगळं असं मी फ्राय करून घेणार आहे, चांगली कड येईपर्यंत तेलाची. तर पाहू शकता तुम्ही किती छान असा कलर पण आला आहे, तेलाची कड पण आली आहे. तर ह्यात मी स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकलं. आता हे सगळं मी मिक्स करून घेते आपण टाकलेल्या सगळ्या मसाल्यांमध्ये. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. पुन्हा मी सगळं ढवळून घेते. 5-1 मिनटं हे मी सगळं मंद आचेवर ढवळून घेतलं होतं. आता टाकली हळद, घरगुती मसाला आपण जो जेवणामध्ये वापरतो तो टाकला आहे. त्यासोबत टाकला कांदा लसूण मसाला. ते सगळं पूर्ण एकत्रित करून घेणार आहे मी, तरी येईपर्यंत त्याला मिक्स करून घेणार आहे. छानपैकी मंद आचेवर ठेवणार आहे. धना पावडर टाकून घेते. आवश्यकतेनुसार टाकून घ्यायची. पुन्हा सगळं मी मिक्स करून घेते.
सगळे एकत्रित होण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून घेते, जेणेकरून ते सगळं एकत्रित मिक्स होईल. पुन्हा 2-3 मिनटं मी असंच ठेवणार आहे गॅसवरती. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. छान अशी तरी आली बघा. किती छान अशी तरी आली आहे छान अशी. आता हे वाटून घेतलेलं मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी त्यामध्ये टाकून देते. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेणार आहे शिजण्यासाठी. अजून पाणी टाकून घेते शिजण्यासाठी. आता झाकण लावून शिजायला ठेवलं होतं. हे पहा किती छान अशी उकळी आली आहे. आता बघून घेते मी कितपर्यंत शिजले, काय झालं आहे ते. चिकन शिजलं आहे आपलं. तर छान झणझणीत असा चिकन रस्सा तयार झाला आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.